वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक यांच्याकडून लाख लाख शुभेच्छा. भाग्यलक्ष्मी हिला मम्मी पप्पा यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी आली धावून पवित्र स्थान मानले जाते, म्हणून महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात. म्हणून आराध्याला लाख लाख शुभेच्छा. स्वतः आराध्या आकाश दुपारगुडे, वय 10, वडील आकाश भीमराव दुपारगुडे, आई वर्षा आकाश दुपारगुडे, लाडका भाऊ अर्णव, शुभेच्छा देणारा माझा भाऊ, माझे मोठे लाडके बाबा भीमराव दुपारगुडे, आजी प्रभावती भीमराव दुपारगुडे, माया विष्णू राजगुरू, मामा राज, मामा सुनील, मामा सुशील कांबळे, आजी माला सोजा, शुभेच्छा देणारे लाडकी आजी, आत्या सविता सुशील कुमार कांबळे यांनी शुभेच्छा दिल्या. Satyavijay News Mallayya स्वामी यांच्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक व लाख लाख शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000 असे वाढदिवसासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News Mallayya स्वामी.
सोलापुरात हा काजू ओव्हरलोडेड फालुदा मिळेल फक्त 50 रुपयांमध्ये आणि कोणतेही आईस्क्रीम घ्या फक्त 25 रुपयांमध्ये. हेच ट्राय करण्यासाठी आम्ही आलोय दत्तनगर दाजी गणपतीच्या बाजूस असलेल्या मयुरेश आईस्क्रीममध्ये. यांच्याकडे फालुदा मिळणार फक्त 50 रुपयांमध्ये. तसेच यांच्याकडे चॉकलेट, गुलकंद, मावा या फ्लेवरचे आईस्क्रीम मिळणार फक्त 25 रुपयांमध्ये. तर मग घेऊन या आपल्या मित्रांना आणि हा फालुदा एकदा नक्की ट्राय करा.